प्रत्येक यशस्वी माणसाची सुरुवात एका बिंदूपासून होते आणि तो बिंदू म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे, स्वतःला घडवणे आणि स्वतःला अधिक चांगले बनवणे. जगातील कुठलाही श्रीमंत किंवा महान व्यक्ती सुरुवातीला स्वतःला सुधारण्यात वेळ घालवतो, पैसा घालवतो आणि मेहनत करतो. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की जर तुम्हाला तुमची खरी किंमत वाढवायची असेल, तर तुम्ही बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, तर आतल्या ताकदीत गुंतवणूक केली पाहिजे. खरा पैसा तो नाही जो बँक अकाउंटमध्ये पडून आहे. खरा पैसा तो आहे जो तुमच्या मेंदूत, तुमच्या अनुभवात आणि तुमच्या कौशल्यांमध्ये साठलेला आहे. जीवन बदलण्याचा पहिला मार्ग म्हणजे आपल्या विचारसरणीवर गुंतवणूक करणे. कारण आपली विचारशक्तीच आपली मर्यादा ठरवते. जर विचार छोटे असतील तर स्वप्नही छोटीच राहतील, पण जर विचार मोठे असतील तर जगही आपल्याला लहान वाटेल. या पुस्तकात सुरुवातीला सांगितलं आहे की माणूस आपले विचार कसे बदलू शकतो आणि त्यासाठी काय करणं गरजेचं आहे. प्रत्येक दिवशी आपल्या मनात चांगले विचार घालणे, प्रत्येक दिवशी आपल्या मनाला असे शब्द ऐकवणे जे तुम्हाला पुढे जाण्याची हिंमत देतील. हीच ती सर्वात मोठी सवय आहे जी माणसाला आतून मजबूत बनवते. समजा तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, तुमचा वेळ आणि पैसा अशा गोष्टींवर खर्च करा ज्या फक्त क्षणभराचं सुख देतील. उगाचची मौजमस्ती, बेकार खरेदी किंवा विचार न करता केलेलं मनोरंजन. दुसरा पर्याय, तोच वेळ, तीच ऊर्जा आपल्या ज्ञानात, कौशल्यात आणि आरोग्यात गुंतवतो. आणि मित्रांनो, हाच दुसरा रस्ता माणसाला श्रीमंतही बनवतो आणि समाधानीही. विचार करा, जर तुम्ही रोज एक तास उगाचच मोबाईलवर स्क्रोल करण्याऐवजी एखादं पुस्तक वाचलत किंवा एखादं नवीन कौशल्य शिकलात, तर एका वर्षानंतर तुमची ओळख किती वेगळी असेल. याच छोट्या छोट्या गुंतवणुकीतून मोठे परिणाम घडतात. लेखक सांगतात की स्वतःमध्ये गुंतवणुकीचे चार मोठे स्तंभ आहेत. 1. मन, 2. कौशल्य, 3. आरोग्य, 4. संबंध किंवा नेटवर्क. हे चार मजबूत झाले की माणसाचं यश थांबवणं कोणाच्याच हातात राहत नाही.
हातात राहत नाही. 1. मनावर गुंतवणूक. आपलं मनच आपल्या आयुष्याची दिशा ठरवतं. जर विचारांत भीती असेल तर पावलं थांबतात. जर विचारांत हिंमत असेल तर पावलं वेगाने पुढे जातात. म्हणूनच रोज आपल्या मनात चांगले विचार भरवणं खूप महत्त्वाचं आहे. पुस्तकं वाचणं, सकारात्मक लोकांशी भेटणं, चांगले शब्द ऐकणं, हे सगळं मेंदूसाठी तसंच आहे जसं शरीरासाठी चांगलं अन्न.
लेखक सुचवतात, ध्यान म्हणजे मेडिटेशन आणि जर्नलिंग म्हणजे विचार लिहून ठेवणं. या सवयी माणसाला आपल्या विचारांची दिशा ओळखायला शिकवतात. तेव्हा आपण काय बदलायला हवं हे स्पष्ट दिसू लागतं. 2. कौशल्यांवर गुंतवणूक. जग नेहमी त्या माणसाला मान देतं ज्याच्याकडे कौशल्य असतं. फक्त पदवी असणं पुरेसं नाही. खरी ताकद ती आहे जी तुम्ही प्रत्यक्षात करू शकता. म्हणूनच प्रत्येकाने वर्षाकाठी एकतरी नवीन कौशल्य शिकायचं ध्येय ठेवलं पाहिजे. ते पब्लिक स्पीकिंग असो, लेखन असो, डिजिटल स्किल असो किंवा बिझनेस स्किल असो, प्रत्येक नवीन कौशल्य तुमची किंमत अनेक पटींनी वाढवतं. कथा दोन मित्रांची. लेखक एक उदाहरण देतात. एक माणूस होता, त्याने आयुष्यभर नोकरी केली, पण कधीच नवीन कौशल्य शिकलं नाही. तो तसाच जागच्या जागी राहिला. पण त्याचा एक मित्र दरवर्षी एक नवीन कौशल्य शिकत राहिला. पहिल्यांदा कम्युनिकेशन, मग फायनान्स, मग लीडरशिप आणि हळूहळू तोच मित्र कंपनीचा मालक झाला. फरक फक्त इतकाच होता, त्यांनी स्वतःमध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. 3. आरोग्यावर गुंतवणूक. जर शरीरच आजारी असेल तर कुठलं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. सेहत म्हणजे इंजिन आहे. जर इंजिनच खराब असेल तर गाडी कधी पुढे जाईल का? म्हणूनच रोज व्यायाम करणं, चांगलं अन्न खाणं, पुरेशी झोप घेणं, हे सगळं म्हणजे स्वतःसाठी केलेलं सर्वात मोठं गुंतवणूक. लेखक म्हणतात, श्रीमंत होण्याचं स्वप्न बघण्यापूर्वी निरोगी होण्याचं स्वप्न बघा, कारण आरोग्याशिवाय सगळं काही व्यर्थ आहे. 4. नेटवर्कवर गुंतवणूक. तुमचं नेटवर्कच म्हणजे तुमचं नेटवर्थ आहे. जर तुम्ही सतत तक्रार करणाऱ्या लोकांमध्ये राहिलात तर तुम्हीही तक्रार करायला लागाल. पण जर तुम्ही मोठी स्वप्न बघणाऱ्या लोकांमध्ये राहिलात तर तुम्हीही मोठी स्वप्न पाहायला लागाल. म्हणूनच योग्य लोकांशी मैत्री करणं, त्यांचा सहवास घेणं ही स्वतःमध्ये केलेली मोठी गुंतवणूक आहे. लहान गुंतवणुकींचा मोठा परतावा. जेव्हा तुम्ही या चारही क्षेत्रात हळूहळू सुधारणा करता, तेव्हा तुम्ही सामान्य माणूस न राहता एक मोलाचा म्हणजेच व्हॅल्युएबल माणूस बनता आणि मग जग तुम्हाला आपोआप मान देऊ लागतं. लेखक सांगतात, प्रत्येकाने रोज स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा की आज मी स्वतःमध्ये काय गुंतवणूक केली? जर उत्तर असं असेल की मी फक्त वेळ वाया घालवला, तर समजा तुम्ही नुकसान केलं. पण जर उत्तर असं असेल की मी काहीतरी नवीन शिकलो, तर हेच तुमच्या भविष्यासाठी सर्वात मोठा लाभ आहे. खर्च आणि गुंतवणूक यातील फरक. माणूस बाहेरच्या गोष्टींवर लाखो रुपये खर्च करतो, पार्टी, मौजमस्ती, बेकार खरेदी. पण जेव्हा स्वतःच्या प्रगतीसाठी एखादा कोर्स करायचा असतो, एखादं पुस्तक विकत घ्यायचं असतं, तेव्हा तो मागे हटतो. त्याला वाटतं हा खर्च फुकटचा आहे.
पण खरी गोष्ट अशी आहे, हेच छोटे छोटे खर्च सर्वात मोठा परतावा देतात. समजा तुम्ही एखाद्या पार्टीवर 5,000 रुपये खर्च केले. त्या रात्री तुम्हाला मजा येईल, पण दुसऱ्या दिवशी सगळं संपून जाईल. पण जर हाच पैसा तुम्ही पुस्तकं किंवा ऑनलाईन कोर्सवर खर्च केला, तर ते ज्ञान तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. शेतकऱ्याचं उदाहरण. लेखक सांगतात, यश कधीच एका रात्रीत येत नाही. ते येतं दररोजच्या छोट्या छोट्या गुंतवणुकीतून. जसा शेतकरी बी पेरतो, पण लगेच फलाची अपेक्षा करत नाही, तसंच जेव्हा आपण स्वतःमध्ये गुंतवणूक करतो, तेव्हा परिणाम हळूहळू दिसतात. पण जेव्हा ते दिसतात, तेव्हा संपूर्ण आयुष्य बदलून जातं. वेळेवर गुंतवणूक. लेखक आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतात. वेळ हा सगळ्यात मोठं धन आहे, कारण पैसा हरवला तरी परत मिळवता येतो, पण वेळ कधी परत येत नाही. म्हणूनच जर तुम्ही वेळ उगाचच्या गोष्टींवर घालवत असाल, तर तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठं नुकसान करत आहात. वेळ योग्य ठिकाणी वापरणं हाच खरा गुंतवणूक आहे. प्रत्येकाने आपल्या रोजच्या दिनचर्येचा लेखाजोखा ठेवला पाहिजे. आजचा वेळ कुठे गेला? त्यातला किती वेळ स्वतःच सुधारण्यात गेला आणि किती वेळ उगाच वाया गेला? कारण रोज जर तुम्ही फक्त एक तास स्वतःमध्ये गुंतवला, तर आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. कौशल्य आणि यशाची उभारणी. मित्रांनो, जर तुम्ही दररोज फक्त एक तास जरी स्वतःच्या प्रगतीवर खर्च केला, तर वर्षभरात ते 365 तासांचं मोठं भांडवल तुमच्या आयुष्यात जमा होतं आणि हाच वेळ तुम्हाला पुढे नेतो, तुमचं आयुष्य बदलतो. लेखक म्हणतात, पुस्तकं ही जगातली सर्वात स्वस्त पण माणसाला श्रीमंत बनवणारी गोष्ट आहे, कारण जो वाचतो तो नेहमीच न वाचणाऱ्यापेक्षा खूप पुढे जातो. पुस्तकं तुम्हाला तो अनुभव देतात जो कुणीतरी दुसऱ्याने अनेक वर्ष मेहनत करून शिकलेला असतो. जेव्हा तुम्ही वाचन करता, तेव्हा तुम्ही त्या अनुभवाला आपल्या आयुष्यात उतरवता आणि तुमची वाटचाल अधिक जलद होते. एक उदाहरण, जर तुम्ही दर महिन्याला फक्त एकच पुस्तक वाचलत, तर 10 वर्षात 120 पुस्तकांचं ज्ञान तुमच्याकडे जमा होईल आणि हेच ज्ञान तुम्हाला गर्दीतून वेगळं उभं करेल. भीती तोडून स्वतःवर गुंतवणूक. अनेक लोक स्वतःवर गुंतवणूक करत नाहीत, कारण त्यांना भीती वाटते, कुठेही मेहनत वाया जाईल का? हा कोर्स माझ्या कामाचा नसेल तर? हे पुस्तक काही वेगळं शिकवलेच नाही तर? पण ही भीतीच त्यांना मागे खेचते. खरा माणूस तोच जो विचार न करता उडी मारतो आणि शिकण्याच्या प्रक्रियेला आपले मानतो. लेखक सांगतात, जरी तुम्हाला वाटलं की स्वतःवर केलेला गुंतवणूक डिरेक्ट करिअरमध्ये कामी आला नाही, तरीही तो तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल घडवतो आणि हा बदलच पुढे मोठं फळ देतो. छोट्या छोट्या विजयांची गुंतवणूक. लेखक सांगतात, स्वतःवर गुंतवणूक करताना लगेच मोठा बदल अपेक्षू नका, त्याऐवजी छोट्या छोट्या विजयांचा आनंद घ्या. तुम्ही नवी सवय लावली का? एखादं पुस्तक पूर्ण केलं का? नवा कौशल्य शिकलात का? तर त्याला विजय माना. स्वतःला शाबासकी द्या, कारण ही छोटी छोटी पावलं एक दिवस मोठं यश घडवतात.
लोकांकडून शिकण्याची गुंतवणूक. स्वतःवर गुंतवणूक म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं नाही, तर चांगल्या लोकांकडून शिकणं देखील आहे. एक प्रामाणिक, प्रेरणादायी संवाद कधीकधी संपूर्ण पुस्तकापेक्षाही मोठा परिणाम करतो. म्हणूनच नेहमी असे लोक शोधा ज्यांच्याकडून काहीतरी शिकता येईल. जर तुमचे मित्र मेहनती, सकारात्मक आणि प्रेरणा देणारे असतील, तर समजा तुम्ही योग्य नेटवर्क उभे केलं आहे. हे नेटवर्कच तुमची विचारशक्ती उंचावेल आणि तुमचं आयुष्य नव्या दिशेला नेईल. लक्ष्यांवर गुंतवणूक. लेखक सांगतात, लक्ष नसलेला माणूस म्हणजे बंदूक नसलेला सैनिक आहे. म्हणूनच तुमच्याकडे स्वप्न असेल तर त्यासाठी योजना बनवा, मेहनत करा, वेळ द्या. नाहीतर स्वतःवर केलेली गुंतवणूकही व्यर्थ जाईल. प्रत्येक सकाळी तुमचं स्वप्न लिहून ठेवा, ते मनात स्पष्ट ठेवा आणि दिवसभर त्यासाठी छोटी छोटी पावलं उचला.
वेळ सर्वात मोठं भांडवल. लेखक म्हणतात, माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे आळस आणि टाळाटाळ. आपण अनेकदा म्हणतो, उद्या करीन, पण तो उद्या कधीच येत नाही. जर खरंच स्वतःवर गुंतवणूक करायची असेल तर या आळशी साखळ्या तोडाव्याच लागतील. टाळाटाळ हरवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे ताबडतोब सुरुवात करणं. काम कितीही छोटं असो, पहिलं पाऊल टाका, मग बाकीचं सहज होतं. आत्मविश्वासावर गुंतवणूक. लेखक म्हणतात, आत्मविश्वास ही ती ताकद आहे जी अंधारातही मार्ग दाखवते. जर तुमच्यात आत्मविश्वास आहे तर तुम्ही कोणत्याही समस्येचं उत्तर शोधू शकता. पण आत्मविश्वास नसेल तर सोपी वाटही अवघड वाटू लागते. आत्मविश्वास वाढवायचा सोपा मार्ग म्हणजे दररोज लहान लहान कामं पूर्ण करणं आणि स्वतःशी केलेल्या शब्द पाळणं. जेव्हा तुम्ही स्वतःला दिलेलं वचन पूर्ण करता, तेव्हा तुमच्यात स्वतःवरचा विश्वास वाढतो आणि हाच विश्वास मोठ्या स्वप्नांना पूर्ण करण्याची ताकद देतो. अपयशातून शिकण्याची गुंतवणूक. पुस्तक सांगते, खऱ्या अर्थाने स्वतःवर गुंतवणूक म्हणजे अपयशाला घाबरणं नव्हे, तर त्यातून शिकणं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही पडता तेव्हा दोन पर्याय असतात: हार मानणं किंवा पडल्यावर मिळालेला धडा समजून पुन्हा उभं राहणं. लेखक सांगतात, अपयश हाच खरा गुरु आहे. तो तुम्हाला ते शिकवतो जे कोणीही दुसरं शिकवू शकत नाही. जर तुम्ही प्रत्येक अपयशाला धडा मांडलात तर तुम्ही प्रत्येक वेळी आणखी मजबूत होता. हेच खरं गुंतवणूक.